भावी आमदार रज्जाक मालक यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन. आज आपल्या देशात रक्तसाठा खूप कमी असल्यामुळे वेळेवर रक्त न मिळाल्यामुळे अनेक लोक आपला जीव गमवत आहेत. अपघात असो किंवा महिलांना डिलिव्हरीमध्ये किंवा कॅन्सरग्रस्त आजारामध्ये रक्ताचे खूप महत्त्व असतं. सर्वांपेक्षा जास्तीत जास्त रक्त लहान मुलांना व महिलांना लागत आहे. आपण रक्तदान करून अनेक लोकांचा जीव वाचवू शकता. रज्जाक मालक मुजावर यांनी आपला वाढदिवस निमित्त कुठलाही वायफट खर्च न करता आपल्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवून एक चांगला संदेश दिलाय. करा रक्तदान, अनेकांना द्या जीवनदान, असा संदेश भावी आमदार रजाक मालक मुजावर यांनी दिला आहे. हे शिबिर एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत साईनाथ नगर, नई जिंदगी, सलीम पामा यांच्या घराजवळ इथं आयोजित केलेलं आहे. जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून रक्तदान करावे असे आवाहन भावी आमदार रजाक मालक यांनी केलं आहे.